पंढरपुरात प्रथमच रोबोटद्वारे गुडघा सांधे व खुबा प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वी. पंढरपूरसारख्या ग्रामीण भागामध्ये लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल इथं अत्याधुनिक व नवनवीन तंत्रज्ञान वापरून रुग्णांवर रोबोटिक सांधे प्रत्यारोपणाची अचूक शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. ही शस्त्रक्रिया रोबोटद्वारे करण्यामध्ये पारंगत असलेले डॉक्टर शुभम व्ही शिंदे यांनी केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूरसारख्या ग्रामीण भागामध्ये लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल इथं डॉक्टर संजय देशमुख व डॉक्टर सौ मंजुषा देशमुख यांनी रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी उपयुक्त असलेले अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून रुग्णांना योग्य उपचार मिळावा यासाठी नेहमीच प्रयत्न केले आहेत. त्याचा मोठ्या प्रमाणात रुग्णांना फायदा देखील झालाय. विविध प्रकारचे स्पेशालिटी सर्जन डॉक्टरांना या ठिकाणी आणल्यामुळं ग्रामीण भागातील रुग्णांना शहरी भागात जाण्याची आवश्यकता नाही. पंढरपुरातच लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल इथं योग्य प्रकारे उपचार मिळत आहेत. यापुढेही नवनवीन अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे रुग्णांवर उपचार केले जावेत यासाठी प्रयत्न करू, असं आश्वासनही हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर संजय देशमुख यांनी दिलंय. रोबोटिक सांधे प्रत्यारोपणमध्ये रोबोटच्या साहाय्यानं खुबा व गुडघा सांधे प्रत्यारोपणाच्या आतापर्यंत 10 ते 12 रुग्णांवर यशस्वीरित्या शस्त्रक्रिया करण्यात आल्या आहेत. या शस्त्रक्रियेत अचूक निदान होत असल्यानं रुग्णांना कोणताही त्रास होत नाही व कमी वेळेत रुग्ण बरा होतो. या शस्त्रक्रियाबाबत बोलताना डॉक्टर म्हणाले की,
नमस्कार, मी डॉक्टर शुभम शिंदे. मी कन्सल्टंट ऑर्थोपेडिक, लाईफलाईन हॉस्पिटल इथे कार्यरत आहे. आपण गेल्या 2-3 वर्षापासून टोटल नी रिप्लेसमेंट आणि टोटल हिप रिप्लेसमेंट या सर्जरीज आपण इथे लाईफलाईन हॉस्पिटल इथे करत आहोत. खुब्याचं आणि गुडघ्याचं रिप्लेसमेंट हे सहसा आपल्याला 60 ते 65 वर्षानंतर 60 ते 70 लोकांना गुडघ्याचं टोटल नी रिप्लेसमेंट ही सर्जरी करण्याची गरज पडते. आपण हे 2 ते 3 वर्षांमध्ये आपण जवळपास एक 100 सर्जरी आपल्या झालेल्या आहेत आणि त्या यशस्वीरित्या पार पडलेल्या आहे. परंतु आता एक निमशहरी आणि ग्रामीण भागामध्ये एक ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी म्हणून आपण लाईफलाईन हॉस्पिटल येथे एक रोबोटिक टोटल नी रिप्लेसमेंट ही 10 दिवसापासून आपण चालू केलेली आहे. या गेल्या 10 दिवसात आपण 15 ते 16 पेशंटचं रोबोटिक टोटल नी रिप्लेसमेंट केलं सुद्धा आहे आणि ते पण एक 100% लोक पेशंटला त्याचा फायदा होत आहे. रोबोटिक आणि कन्व्हेन्शनल म्हणजेच non robotic total knee replacement यामध्ये फरक असाच की एक प्रिसिजन आणि ॲक्युरेसी आपली वाढून जाते, त्याचप्रमाणे रक्तस्राव कमी होतो आणि जे पुनर्वसन असतं पेशंटचं ते हे लगेच दुसऱ्या दिवशीपासूनच पेशंट चालायला लागतो. तिसऱ्या चौथ्या दिवशी पेशंट घरी पण जाऊ शकतो. तर हे करण्यासाठी आपण इथे लाईफलाईन हॉस्पिटल इथे पंढरपूरमध्ये पहिल्यांदाच रोबोटिक सर्जरी आपण चालू केलेली आहे. याचा सगळ्या पेशंटला लाभ घ्यावा.
कायमच आपण जे नवीन नवीन गोष्टी मेडिकल फील्डमध्ये घडत आहेत त्या लवकरात लवकर मग शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागावर आणण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नाचा भाग म्हणूनच डॉक्टर शिंदे हे रोबोटमधले आता मध्येच ट्रेनिंग घेऊन आले, त्यातले ते एक्सपर्ट आहेत, म्हणून आम्ही रोबोट आणून त्यांच्या माध्यमातून आता ह्या नवीन रोबोटद्वारे गुडघ्याच्या आणि खुब्याच्या शस्त्रक्रिया चालू केलेल्या आहेत. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्यामध्ये अतिशय चांगली ॲक्युरेसी राहते, त्यामुळे मानवी ज्या एरर्स किंवा थोड्याफार चुका इकडे तिकडे होऊ शकतात त्या अजिबात होत नाही, त्यामुळे पेशंट लवकरात लवकर चालतो, थोडक्यात त्याचं पुनर्वसन लवकर होतं. तर नेहमीच्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं लाईफलाईन हॉस्पिटल इतर गोष्टी सुद्धा पुढे आहे मेडिकलच्या बाबतीमध्ये, तसं आमचा कायमच प्रयत्न राहिलेला आहे आणि रोबोटच्या नंतर सुद्धा वेगवेगळ्या गोष्टी आम्ही नवीन नवीन आणण्याचा प्रयत्न करतो.